नमस्कार नमस्कार, शुभ सकाळ सर्वांना. खूप पाऊस झालाय आमच्याकडे, पाणीच पाणी झालं सगळीकडे बघा. आता सकाळचे 6 वाजले, आम्ही चाललो पाणी प्यायला वड्याला. भरपूर पाऊस झाला. ते आमच्या वाटातलं पाणी हे बघा, कसं सोयाबीन मध्ये पाणी बघा आमच्या बघा. सोयाबीन संपूर्ण पाण्यात, इतका पाऊस झाला ना. हे का भयानक पाऊस झाला.
हे नाली दाखव नाली.
हे बघा नाली फुल भरून चालली, सोयाबीन मध्ये पाणी बघा. सोयाबीन पूर्ण पाण्यात आहे आमची,
लाकडं वाहून आले असेल पण.
इतकी मोठं सोयाबीन आहे आणि पाणी बघा.
ऐ गवत दाखव.
हे बघा कसं पाणी, नाली फुल भरून चालले. हे बघा सोयाबीनीत पाणी, मरणाचं पाणी सोयाबीन मध्ये.
हे कसं वाचून राहिलं
हे आमचा रस्ता आहे.
मम्मी, धबधबा कसं वाचून राहिलं.
हा कट्टे फुल झाले ना, कट्ट्याचा आवाज.
हे बघ, इथून पाणी उलटलं होतं.
हा हा इथून पाणी उलटलं होतं.
पाणी. बापरे,
रात्री पण गेलं का? बापरे, रात्री पण पाणी आहे रोडला बसलं नाही लगे घ्यावा इकून गेलं सरकीतून. का पाऊस झाला आमच्याकडे भयान. कसलं पाणी झालंय.
माझ्या रोड.
आ बापरे, अगं याच्यावरून हे वाढत पाणी मावलं नाही ते याच्यावरून उलटले का इकडून, ह्या साईडनं उलटून गेलं इकडं पाणी.
डबल लाकडं लुकडं होणार.
आ रात्री परत लाकडं आणि ते हे वाहून आले. काल इथं काहीच नव्हतं, आपण बघितलं होतं ना तिसरा बारा, इथं लाकडच नव्हते, फुल झाले. आ
डबल असं पाणी गेले.
ए अरे बघ ना बाबा,
रात्री परत असं कुंकू ह्या नानाच्या वारातून गेलं ना रात्री. बापरे किती वाहून आलं रात्री परत हे.
हे बघ ना किती
पाणी काठी काय होऊन गेली झालं.
आ हो ना, इथं काठ्या होत्या कालच्या, परत नानाच्या वावरातून
पाणी शिरलं वावरात.
ते काठी तर अर्धी पडली.
पाणी गेलं. येस, ह्या वड्यामध्ये पाणी असं थांबलं नाही, ते इकडून वाहून गेलं डायरेक्ट. ह्या लाकडं लुकडं वाहून आले तिकडून सनी.
चला समोर,
बॉटल घेऊन गेले.
हा अरे कमी असं ते बघा काट्या कुट्या आणि कट्टा असा फुल धब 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 करू राहिलाय. भरपूर पाणी झाला, फुल झाले.
चला समोर.
इथं तर काठी तुटली काय कोणी, इथं मोठं झाड होतं बरं काठीचं.
ही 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 ती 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 होऊन गेली.
हा हा ही बघा काठीच तुटली डायरेक्ट डायरेक्ट. चला अहो रोड पर्यंत जाऊ. हे बघा कसे मस्त <laughs> याच्यामध्ये पाणी सासा नाही, एवढं पाणी झालंय.
माग वय घसरते माग खाली याला गेली ती.
बापरे, इथली काठी म्हणजे अख्खं म्हणजे झाडच पडलं बरं का हे पाण्यात. हे आ 3 काट्या गेल्या त्याच्यामुळे एवढं मोकळं मोकळं झालं बरं का.
तीन काटे गेले झाले.
इथून इथून ह्या इथून इथपर्यंत पूर्ण काठ्या होत्या आणि ह्या पूर्ण वाहून गेल्या. एवढा पाऊस झाला आमच्याकडे. आ
काल किती मोठा रोड होता.
हा रोड पण हे पण वाहून गेला, म्हणजे तिथं रोड आहे ना मोठा होता ह्यो टाकलेला, माती मातीच वाहून गेली, इथपर्यंत होती ती पाईपापर्यंत, ते पण होऊन गेले.
काल तिला काढ किती मोठे होते.
आणि ह्या नानाच्या वावरातून पाणी गेलं डायरेक्ट.
रात्री एवढा पाऊस झाला ती आता असं.
हा काय म्हणले?
ते नाही, ती म्हातारी सापडली का? म्हातारी सापडली मग. गावात
म्हातारी होऊन गेली, सापडली असं.
वाहून गेली.
लयच नुकसान झालं लय. रात्री तर असा पाऊस होता आमच्याकडे, तुफान लगे.
मग गाड्या काय गेल्या असं मम्मी तू म्हणते एवढं झालं तर.
कशाला?
हे बघ पाणी.
हा, हे बघ.
पाणी पाणी.
पाणीच पाणी असे कट्टे.
बाबा, लयच पाणी वर चढते.
हा रात्रीचं जास्ती झालं हो हे ना, त्या दिवशीपेक्षा रात्रीचा पाऊस झाला.
पाणी बरंच वर.
पण कारण ते परत आलं ना हे ना नालाच्या वावरामध्ये बघा ना, काट्या बघा ना.
नाही, घरातलं नुकसान झालं.
हे बघा, ह्या सोयाबीनीत पण पाणी, सगळ्या सोयाबीनी आमच्या पाण्यातच आहे.
ते इकडं पैप टाकले, इकडं पैप टाकले, पैप झाकून गेला बंदा.
कुठं?
इथं
हा इथं पाईप टाकलेला होता, बंदा झाकून गेला.
बंद झाकून गेला.
आता हे कट्टा फुल झाला आणि सोयाबीनीत पाणी बघा,
रात्री बंद होले.
मरणाच पाणी झाला. सोयाबीन पाण्यामध्येच आहे. आता कशीच सोंगणी कराव्या सोयाबीनची, कशीच नाही. बघा. सोयाबीन पूर्ण पाण्यात आहे.
मम्मी राखड बघा.
हा बापरे, लाकडं बघा किती होऊन आले ते.
तिकडची तिथे कालचे.
अरे नुकसान झालं ना. हे का कट्टा फुल भरला, भत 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 आवाज येऊ राहिला.
पाणी
आ ह्या साईडनं पण काही पाणी उलट, हे सोयाबीन खाली पडली ना, खंगळून गेलं ते.
पाणी गेलं.
बापरे,
बघा काट्यान कुट्यान काकाच्या वावरामध्ये.
हे इकडं बघ ना, तू किती उचललं.
इकडं बघा किती बाप सरपण बघा ना तिचा किती आलं हो होऊन सनी. आणि कट्टा बघा कसा तुफान होऊ राहिला. इकडं सोयाबीन मध्ये सगळं नुकसान झालं.
हे बघ, हे बघ,
बघा सोयाबीन मध्ये बघा कशा काड्या ते आले होऊन सनी.
हे बघ मम्मी.
हे हा कसा कट्टा होऊ राहिला, एवढं काड्या होऊन आले तिकडून सनी.
तुला सुटला.
इथे येऊन गुतल्या. सोयाबीनीतून पाणी गेलं काही नाही गेलं, रिटलं तर नाही का वाड्यामध्ये. सोयाबीन कशी झोपलीस कशी सांगा बाई सोयाबीन,
गेलं. माग वय.
मरणाचं पाणी झालं. बघा इथं पण आमचा रोड खंगळून गेला. ह्या साईडनं रोड होता, इकडं शेतानी इथं रोड होता. बघा पूर्ण गड्ड झालं, रोडच गेला होऊन सनी आमचा. सोहम तू मागं होईन बा, घसरण ते घसरण नाही खाऊ.
तुला कर चला. हा पैसा घालते.
हा पैपच गेला मोडून सनी आणि खंगळून गेलं सगळं, म्हणजे रोडच फुटला इथं.
चला पुन्हा.
चला ना समोर जाऊ ना.
गाडीवर राहील त्यांची.
येऊ दे ना. कसं वाहून गेलं इकडं, खंगळून गेलं.
कर.
चला ना समोर जाऊ ना.
दुसरं.
बाबा तिकडे लय पाणी मोघा.
इकडे लय पडा भाऊ, हे पाहिलं हे.
इकडं लय पाडला मारणाचा.
कुठून गेला पट्टा येऊ.
ही सोयाबीन होऊन आली.
पट्टा बाहेर कुठून गेला.
पाऊस अवघड हो राहिला.
आता काय करणार आहे आपण मग?
शरदवाडी नारायण धाग्या तिथून का रात्री कमीत कमी पुलावून तीन हे बा करतो ते इकडून डोक्यात दाबाड पडते बुरी पैसे आहे का
हो, पलीकडून बरोबर
हे झालं 3 बोरी पण होऊन गेल्या ना.
जाणार का तिथून
पुढे पोरी होऊन गेले त्या जागीच भरा घेतली पाण्यानं.
उभ्याच उभ्याच तो बोरी गेल्या हो.
कुठून आणा ते
पाणी इकडं चाललं ना, वावर
तुमचं आणखी एखादं झालं, तुमच्या गाड्या होऊन झालं काय
हा तेच मग त्याच्यामुळे मी आम्हाला म्हणलं चला बाबा यांचं काय असं म्हणलं खाली करता कुठे काल बी नाही म्हणलं कुठे होतं या लांब्या काठीने पुन्हा काढून टाकलं. म्हणून म्हणलं चक्कर मारू नाही लढा
इथले पुरे बोरी गेले, या 4-5 बोरी तिथं.
काल आपण इथं काढलं होतं ना,
काय बोरी वर रेडिओ होता ना.
डायरेक्ट बोरीच गेल्या उभ्या.
इथं एक इथं मोठी बोर होती.
इथं बोर होती का, इथं बोर होती, इथं बोर होती, ती बोर होती.
हा,
हे ना वावर पण दाखव.
नावाच्या जास्त कांगळा पडा.
बापरे, इथं केवढं बोरी गेल्या हो या बघा ना, ही जागीच पडली.
माझी बाबरी सांगितलं ते
झाडच किंवा मोसंबी झाड पण शिव राहिली.
मोठं झालं आपले देते वाढायला नाही रे वर.
तुम्ही वाडा टाकले होते काय
नाही नाही अरे वावरात येते पाऊसच अवकळ राहिला कधी येऊ राहिले
बाई? हे कट्टा बरंच काल इथपर्यंत होतं बरं काय म्हातारा, हे परत वाहून गेलं इथपर्यंत.
इथं होतं ना काल ना काम झालं बाई.
हा,
त्याला काल खाली घालून राहिला का वर काढून
एका साईडला टाकून द्या ना खाली, कुठं
जात लगे तू काय मी त्या दिवशी कचरा काढून फेकला कुठे गेला माहिती का? पुरा पुरवर डावल्याच्या मोसंब्याचे लाकडं ते वाहून गेलो तुम्ही.
तिथं जाऊन गुतलं तिथं वर पुलावून पाणी गेला असेल रात्री.
अहो अरे बापू लावून ना म्हणलं गेलं हे लोक
जाऊ नका खाली, पाणी टेकत नाही, पाणी झाली नाही. लाकूड गुतलं नाही पाहिजे ते मोठं.
निघणार नाही ती.
काय बारीक बारीक काड्या हे जाते भाऊ उभं राहिला काय हे नाही ना या मोठा लाकडा ना द्या रे माग येत नाही
माग काढून वर नाही का
मग नाही राहायचं ते माघारी नाही ते.
वर नाही घेत नाही ते खाली झोपून.
बरोबर सँडल लावून पाहिजे वर, तिथे लावून पाहिजे जागी वर वर वाटल्या कोपऱ्यात, वाच्या कोपऱ्याला लाव ना तिथं.
ठीक आहे का? या
नाही नाही, वर वर लग वर फाटी बशी.
हे का याला फायदा काय काय
हा, तिथं लावून पाहिजे. त्या फाटीवर तो लोटून पाहिजे पाठीमाग, नाही मग खाली उतरून लोटून पाहावं लागेल ना. तेच लोट लागून भाड तिथं जातो ते पाठीमाग. पाऊस येत असेल ना, मग काय टेन्शन नाही.
मला काय
गावाला का बाजूला
माऊली लांब राहते.
माग लोटणार त्याला, लोट माग.
हा काय
मागत लोटला तर तो निघणार ते.
बदलून आहे का?
पाण्याचा भाव.
बापले मोठं लाकूड ते
चाललं पाहिजे आता.
पापा घेऊन घातला का? नाही ते
गेलं.
पुढचा नाही गुतला पाहिजे फक्त आता.
समोरून नाही आलं अजून, नाही का? गुतलं गुतलं गुतलं, मादातच गुतलं ते.
गुतला ते फाटा गुतला वाड्या खालून.
समोरून कुठं लाकूड आलं?
निघलं निघलं निघलं.
हा निघलं निघलं निघलं.
त्याला किती कधी कधी राहणार जरा
ते आता निघलं आहे का? लाकूड निघले.
खाली कुठला असं दिलं का
आता खालून गुतला असं पाणी पाणी किती कमी झालं पाहिजे बस.
ठीक आहे, ते पाण्याचा भाव.
जाऊ दे ना त्याला, काय टेन्शन, जाऊ दे नाही जातील मग.
हे मी मुद्दाम नाही काढला, मी म्हणलं एकाच काढला असं ना सुरू पाणीकडे गेला असं. हे झोपलं म्हणून तरी थोडं फरक पडला.
हे असं उलट अशी पळून मारून घ्यायला पाहिजे.
हा
अशी पळून मारून घेतो आपण इकडून उतरणार.
काय नाना दिले सोडला हे कोणाचं वाटलं बाबा असे कोणाचं काय गुती रे ती माऊली
ठीक आहे, आता शिकते बॉर्डर आली पाऊस
गुतले ती का काठीच असेल ती काय येत.
बाहेर पण हे मोकळं आहे बाय, मोकळं झाला नाही.
हा
पाईप
ह्याकडे नाही.
पुढं अरे तसं नाही शिवाय दे.
केवढा आहे तो? पाईप मोठा आहे ना.
इकडून तोंड मोठं आहे, पुढं तोंड बारीक आहे. पुढे तोंडाजवळ गुतली ती, या इथं जवळ गुतली असेल ती आता. ते आत्ताची काय फेकली त्यांना, बाटल्या फेकल्या बाहेर. बाटल्या का टाकल्या तो. ते जाऊ काय उतर खाली जाऊ दे ना पण.
ते निघाला रे फाटा त्यो त्यो ते फाटा गेला
हा त्यो त्यो
गेला गेला.
अशी खाऊनच गेली ती.
नाही नाही, ते आता पाटले भेटले का तो निघलं पाहिजे.
पाणी लय मोकार आहे असली ना हे काय आता चोकलं निघाली.
काय टोक ते खाली ते खाली किती आहे?
ते इतकं पाणी इतकं खाली 7 फूट 7-8 फूट.
ते निघलं ते काय फाट तिथे केवढी बाबळी होती या दोन्ही बोरी बाबळी.
लय मोठ्या बोरी होत्या ना. हा खाली बोरीच गेल्या हो.
आणि अवकाळात उडून एवढं पाय खोल पाय हा बंगला पाय हा.
त्याच्यासारखं चाललं,
हा.
त्याच्यासारखंच चाललं.
अवकाळ.
आता काही नसेल त्याच्यात, आता काही नसेल.